हा भाऊ, नमस्कार. नाही नाही, आजकालच्या पोरांना पैशाची किंमतच राहिलेली नाही. हो हो. अहो काय दिवसाला दिवसाला 100-100 रुपयाचा खाऊ खातात. हा, अहो तुम्हाला काय सांगू, हा आपल्या काळात होतं का असं? अहो 25 पैसे मिळताना मुश्किल. हा, तुझं काय रे? हा काय मागतोय? 500 रुपये द्या, गेम घ्यायचा आहे. अरे या 500 रुपयात ना आमचा अख्खा महिना जायचा. काय म्हणताय? पाचवीत आहे आणि मोबाईल पाहिजे. कुठला? अँड्रॉइड. काय प्राइस काय काढलं नाही? 25,000. काय 25 पैसे नव्हते आम्हाला खायला. हा, आणि 25,000चा मोबाईल मागतोय. हा, आणि तुम्ही पण कसं हो म्हणता हो? काय शाळेत पाहिजे? हो घ्या मग. काय हा, इतकी खरेदी? काय सांगता काय? एका वेळी 4 शर्ट लागतात तुमच्या मुलाला. आई शपथ, पहिली ते दहावी. हा, एकेका शर्टावर आम्ही सगळे इयत्ता शिकलो, पहिली ते दहावी. हा, कॉलेजला तर काय एखादी पॅन्ट एखादा शर्ट. हा, आणि एका वेळी 4-4 ड्रेस. किती होते पोरगा? बालवाडी. काय भाऊ, हा कुठे चाललाय? जिन्नस आणायला. हा कशाला सोबत लागतोच? शाळेत जातो काय? हा जात असणार. किती आहे? चौथीत. हा कशाला बरोबर? नाही नाही, त्याला काय डीमार्टला. म्हणजे जिन्नस खरेदी बरोबर हा दरवेळेला काही ना काही खरेदी करणार, अनावश्यक खरेदी करणार. हो, आपल्या वेळेला होतं काय हो असं? आज काय खरेदी काय? बरंच मोठं काहीतरी दिसतंय. गेम. कितवीत आहे हा पोरगा? आठवीत. हा, आठवीत पोरा. गेम कसला आहे? अच्छा अच्छा, हा काय किंमत काय? 8,000. अहो मी नोकरीला लागलो तेव्हा 8,000 पगार नव्हता मला, आणि एका मिनिटात 8,000. म्हणजे तुम्हाला मिळालं नाही म्हणून पोरांना. हो, पण त्यांचे मैदानी खेळ संपलेत की. कबड्डी खेळत नाहीत, खो खो खेळत नाहीत. हा, तुम्हाला आठवतं का हो लहानपणी आपण गोट्या खेळायचो? लगडी, लंगडी, हा रनिंग, काय किती खेळ, टायर चालवणे आठवतंय काय? हा, ते जांबीचे खेळ, कोकणात असल्यानंतर जांबीचे खेळ. हा, जांबी टाकायच्या, हा माहितीये? हा? आणखीन काय सांगू, किती गेम आहे तो. आबादुबी, लपाछपी, हा धपाक धुपूक. हा तुम्ही गेम 8,000चा गेम या, गेम घ्या. काय टेन्शन काय एवढे? कसला विचार करताय? मुलाला कुठं टाकायचा, कुठल्या शाळेत टाकायचा? काय म्हणताय? हा, त्या शाळेची फी वर्षाची 1 लाख आहे काय? हा, तिची 60,000 आहे काय? हा हा, पैशाला काही किंमतच नाही हो. हा, आम्ही आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो. हा, काय वाईट नाही झालं. फुकट शिक्षण. हा, पण पैशाला किंमत आहे. हा, तुम्ही घाला 1,50,000, 60,000 वर्षाला. काय पैसा कमी आहे? घाला घाला. हा, आम्ही आपली जिल्हा परिषद शाळा, काय वाईट नाही झालं. आजकाल पोरांना पैशाची किंमतच नाही हो. हा, काय म्हणताय? पोरगं कसलीच भाजी खात नाही. हा, फ्रोझन फूड लागतं, फ्रोझन. काय बोलता काय? हा, आणि सकाळी मॅगी, <laughs> बाकी काही खातच नाही. काय सांगता? म्हणजे त्याचं हे महिन्याचं बजेट 3-4 हजारावर जातं एकट्याचं. काय काय सांगता काय? हा, आम्ही आपली रानातली भाजी, हा, पुढ्यात मिळेल ती भाजी, पुढ्यात मिळेल तर अन्न खाऊन मोठं झालेलो. <laughs> तुमचं भारी आहे. घ्या, 4,000चं घ्या, 5,000चं घ्या, मॅगी घ्या, मसाला घ्या, वडापाव घ्या, बेकरी फूड घ्या आणि पोरांचं वाटोळं लावा. हा, किंमतच नाही हो पैशाला. साहेब, खरं सांगू का? 1 पैसा, 10 पैसे, 20 पैसे, 4 आणे, 8 आणे, त्याला जी किंमत होती ना, ती आजच्या 100ला आणि 500च्या नोटीला नाही हो. पोरांना या पैशाची किंमत कळू दे. हा, खरंच सांगतो, त्या पोरांना पैशाची किंमतच नाही हो.